महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
कौठा सर्कलची बोराळा या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. श्रावण शनिवार निमित्त संकटमोचन हनुमान रायाचं दर्शन घेऊन आढावा बैठकीला सुरुवात झाली. या आढावा बैठकीमध्ये आमदार राजूभैया नवघरे यांनी 5 वर्षांमध्ये केलेल्या विकास कामांमध्ये बदल, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. कौठा सर्कल या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांनी विविध विकास कामं केल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. आम्ही आपल्यासोबत आहोत असा संकल्प सुद्धा कार्यकर्त्यांनी या आढावा बैठकीमध्ये केला. आमदार राजूभैया नवघरे आणि राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. या आढावा बैठकीला शेकडोंच्या संख्येने पदाधिकारी तर कौठा सर्कल या ठिकाणी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.